नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज मी पुणे जिल्ह्यातील सह्याद्री पर्वतरांगांमध्ये वसलेले hillstation म्हणजेच लोणावळा येथील बसस्थानकात आलो होतो. तुम्हाला हे माहीतच असेल की लोणावळा हे एक निसर्गरम्य पर्यटन स्थळ आहे. लोणावळा हे सभोवतालचा निसर्गरम्य परिसर, धबधबे, लेणी, तलाव, हिरवेगार निसर्ग सौंदर्य यासाठी सुप्रसिद्ध आहे. देशाच्या अनेक भागातून पर्यटक येथे थंड हवेचे ठिकाण असल्यामुळे पर्यटनासाठी येत असतात. त्यांना येथील M S R T सीच्या बसस्थानकाची आणि येथून सुटणाऱ्या, जाणाऱ्या, येणाऱ्या बस गाड्यांची वेळापत्रकाची माहिती मिळावी म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट नक्की करा मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या बसस्थानकामधून सुटणाऱ्या, येणाऱ्या व जाणाऱ्या गाड्यांचे वेळापत्रक मी शेवटी दिले आहे, ते तुमच्या नक्कीच कामी येईल. मित्रांनो, एक गोष्ट येथे तुम्हाला आवर्जून सांगावीशी वाटते की लांब पल्ल्याच्या लाँग रूटच्या बसेस या बसस्थानकात थांबत नाहीत. लोणावळा हे एक सेंट्रल रेल्वेचे प्रमुख रेल्वे स्टेशन आहे. प्रवासी येथे रेल्वेनेही येऊ शकतात. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन मनोरंजक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मजेत राहा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.